अरे देवा, आई चहा कर ना व.
हो चहा करणं आता खाल्लं झडलं का पोटातलं? मी नाही करत गिरत चहा, करीन संध्याकाळी. 2 तर वाजले, संध्याकाळी करीन चहा. आता कधी चहा करू रे? काही काळजी आहे तुला तर अशी? हा बाईला एखादा फोन घेऊन केला?
लावता मी दिले फोन, काटला तिनं लागे मला फोन. आता नाही लावत घेत मी तिचा फोन.
अरे तिची सासू सासरी येल होती म्हणून बोलली गेली नशीन, बोलायला लागत होतं बाईतलं संग. काय माय काय सांगा, आता पाहुणा बोलून राहिला नाही राहिला का रे बा? गठ्ठा खा जागती कसं गोड लागलं रे मा पोरीचं. आ आता एक फोन करायला लागे तुला हात मोडून राहिले तुला. एकदा लावता म्हणतो तिनं काटला तर डबल तुला लावू नाही. पैसे मागायच्या बाबतीत कसे हजार फोन लावस रे? हा आता तिला फोन लावता येत नाही तुले.
आई काही नको बोलू तू. काय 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 पैसा पैसे म्हणजे काय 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 तिनं का तिची इस्टेट लिहून दिली का माझ्या नावानं? पैसे दिले पैसे दिले पैसे दिले, काय दिले हो? तर पाहुणा तसाच माय पैसा खाल्ला म्हणे. थांब ना, थांब जरा 7 महिने थांब. आता त्याच्या त्या बांगड्या देऊन त्याच्या तोंडावर मारतो मी. हा लय साऱ्या गावभर केलं त्यानं मला, बांगड्या मोडल्या बांगड्या मोडल्या. हा बांगड्या बांगड्या कोणा दिल त्या करून? आपणच दिल त्या हुंड्यातल्या. हा आता केस टाकली त्याच्यावर तर अंदर जाते हुंडाबळी म्हणून. हे पद्मी ऐकून नाही राहिली ना, तिला तर म्हटलंच नाही उलटी केस टाकू म्हटलं त्याच्यावर. चांगलं त्याच्या मायबापाचं आणि काय त्या बहीणचंही नाव टाकू म्हटलं, बहीणचं, बहीणच्या नवऱ्याचं, सज्ञाचे नावं टाकून देऊ म्हटलं. आपच जातात 10 लाखाचा भाव करायले, इकडे बसतात चक्की पिसत. हे पद्मी ऐकत नाही, तूही तशीच हु हु करत. अहो थंडागार होते तो तब्बल आयुष्यभर तोंड नाही बरं करत आपल्या.
माय बाई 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 बाई, लाज आहे जराशी तुझ्या जीवाले. हा बेसरम तोंडाच्या अन खातं ना शेण खातं काय? हा रिपोर्ट देतो म्हणता त्या जवळ नाही काही वाटते तुला जरसं? तो बहीण आणून टाकीन ना, तो मस्त की मारीन ना. मग लज्जे गोळाचा बाई लयच बेसरम आहे बाई बाई काट्ट. हा काय ना फिरतं रे, काय ना फिरतं? 6 महिन्यात त्याचे एवढं मोठं कर्ज. हा सोन्याचा भाव कुठे गेला? हा पसल्या त्या बांगड्या सोनाराले घाण ठेवल्या होत्या तर सोडून आणलं नाही झाल्या तुम्हाला दोघं बापल्या काहीच्या ना. आता देतो का करून त्याला बांगड्या? हा चालला मोठा डबल म्हणशील तर हपकार फोडीन.
रे तुले काय मला फक्त बोलणं येते. किती ठाकून राहिला तो पाहुणा. लय लय अंगात त्याच्यात, लय शिल्लक बोलून राहिला, लय शिल्लक बोलला. त्यानं अजून आपला इंगा पाहिला नाही. ए आपली पद्मी मॅट आहे ना, नाही तर आता लोक त्याला पायगळी पडलं असतं. आला असा नाक घासत त्याच्या मायबापासहित, माफ करा माफ करा, केस मागं घ्या केस मागं घ्या करत. पण हे आपली पोरगीच मॅट आहे बेकाळ वेगणी. मी नाही लावत तिले फोन.
नालायक थुत्राचं कुठून जन्माला आला काय सांगा. दमडी कमवायची अक्कल नाही आणि एवढ्या देवासारख्या जवळ म्हणते केस टाकतो म्हणते. अरे तो होय म्हणून बरं आहे, एखादा असताना तो येऊन तमाशा करत होता, साऱ्या गावात नामना जात होती तुमची. चालला मोठा तो बाप कुठे गेला काय सांगा. गुरु यायले हिंडतच राहते हा माणूस गुरु गुरु. तिकिटाचे पैसे वाचवले ना तर बी मी म्हणतो दर महिन्याचा किराणा होईन.
जा किराणा घेऊन ये, किराण्याची सोय नाही. गप्पा पाहिला हात हात भर. जाय घरातलं सारा सामान सरलं, जाय सामान घेऊन ये.
दे पैसे, किराणा आणतो. काही जराशे क्रीमचे बिस्किट गिस्किट, काही चिवडा गिवडा, काही स्नॅक्स आणतो जरा. काय निराले तोंडाला माती आल्यासारखं वाटून राहिलं. काही करत जाणं, ते पद्मा करते तसं करत जाणं. कसं मस्त बाई काही काही पॅटीस बनवे, कटलेट बनवते. तुला तर काहीच येत नाही बाई.
हो फुकटच बनती. चवना खायचा असला तर घरात किराणा नाही पाहिजे, सामान नाही पाहिजे काय? हा? चालला मोठा. एखादा फोन लाव बाईले आणि ते फोन मी लावतो, बोलतो पोरी संग. काय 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 हाय काय नाही का बोलून राहिला पाहुणा, नाही बोलून राहिला, तिचे सासू सासरे आहेत का गेले का काही? हा काही विचारपूस जशी बहीणची काही काळजी तुले नाही, पण मला तर हाय मालेकीची काळजी. आता कशी असो ती तशीच सारं धड असल्यावर पट पाळलं, आता उलट पाणी तोडून राहिली. पहिले चांगलं होतं, सारं हातात राज्य होतं तर गमावलं हो ना, आता आता उलट पाणी तोडा. काय सांगा बापा, कसे पैदा झाले आणि कसे नाही. दोन हा पण दोन रंगाचे दोन हा, आणि तो तीन रंग्या तुमचा बाप तुम्हालाच लखला. कुठूनच फसली मी तुमच्यात. काय सांगा, जीवाला जरसा आराम नाही, काळजी नाही, जीव करून राहिला मला, पण कोणाला काळजी नाही माई. काय करू, पण तरी लेकीसाठी जीव तुटते. पोरगी घरी खुश असली की बरं वाटते. आता काय सांगा माय, तिचं काय चालू आहे काय नाही. काय पोरीचा फोनही नाही आला माय बाय, किती दिवस झाले. जीवाला काळजी वाटते, कशी असो तरी माई लेक वयते, दुसऱ्याच्या घरी नांदा लागते. तसा पाहुणा एवढा आहे नाही म्हणा, तो काही त्रास नाही देत तिले, पण काय सांगा माय आता एवढं त्याच्या नाकात घुसलं काय मग पोरीला त्रास देते का काय, काय सांगा माय बाई.
बरं मी येतो म्हणलं वावरातून. काय उशीर गिशीर झाला तर जेवायची वाट नको पाहू, पण शिदुर गिदुर धाडू नको कोणाजवळ, मी घरीच येतो. वावरात काही जेवायला जाणार नाही, लय पाणी आलं राती. काय तर देशील शिदुरी धाडून कोणाजवळ, येऊ घेऊ नको, ते नदीतून येता येत नाही.
हा नाही अहो, मी म्हणतो घरूनच जाणार म्हणजे जेवले एकदाचे की माय बी धंदा होते म्हणलं तिकडे, फालतू ते जेवायचं राहिलं की सारा पडते म्हण. तसंच स्वयंपाक होईल आहे, गरम गरम समजा आहे, जेवण चाललं जा मग, ते जमत नाही तुम्हाला.
हा जेवायला नाट नको लावू, जाऊ दे मला, राती लय पाणी आलं लय. काय आता पराठीच्या इकडे चक्कर मारतो जरसा. काय तुम्ही येतो मी.
जा कोणा म्हणून कुठे ऐकता नाही तरी मला जाऊ दे, मी अंगण झाडतो. काय बाई 8 दिवस घरी नव्हते तर काय घर झालं बाई, कमाल माय बाई. तरी घरी कोण नाही, घर बंद, तरी बी असा धुळला झाला माय अंगण तसंच पाय ना आठवत आहे, इतकं खराब झालं, पाण्या नाही झालं. आज जसं तपून राहिलं तर काय सुकलं पाहिजे बाई.
लय मोठं नको करत बसू, अजून बिमार पडशील. काही फरक नाही पडत, पाणी आलं की डबल ते अंगण तसंच होते. जाऊ दे, पडू दे.
हा नाही तसंच राहू देतो. घर दिसते का काय म्हण नाही कोणी घरी आली, कोणी घरची बाई घरी आहे की नाही आहे.
केल्याशिवाय होते का माय? हो, आज तपून राहिलं ना जसं जसं हे झाडझूड करून टाकतो, नाही तर मग ओल्यात काय झाडला जात नाही. माय बाई सुलक्षणा आली का? माय सून होती होती काय दिवस अन सून घेऊन गेली काय माय? सुनीला माझ्या घरी नेऊन दिलं का कुठे नेलं माय? पुसं का जरसं रात्री तर बाई रातभर मला झोप नाही लागली. मला वाटे की फोन लावू का काय करू, काय चालू आहे हे तर कळू देत नाही. सुलक्षणी भल्ली आहे आतल्या गाठीतली, 10 घंटे बसते आपल्याजवळ, पण बया बया घरातली गोट सांगीन तर. पण सारेले माहित आहे सुनीचं काहीतरी चालू आहे बाई बा. भांडणं चालू असतात नाही हमेशा यायच्या घरी तर. पुसतो जराशी. <laughs> आली का बा? माय पोराजवळ गेलती का कुठे? बहीणच्या घरी गेलती का? आ इले माहीतच नाही. बहीणच्या घरी गेलती ना? काऊन काय झालं? सारं माहित आहे बरं, तरी विचारायला आली आहे बुडी. भल्ली आहे निरा, केस पांढरे झाले पण जर असे अंगात काही हे नाही आला. लोकांच्या घरातले हितभर असले हातभर फाडते बुडी. बहीणच्या घरी गेलती म्हणलं आते बाई. काय तुमचं काय माय बाई धडी पाण्यात हेडून राहिल्या काय घसरीन ना बघ. गावात तर माय बाई लय गाठा झाला, रात्री नाही पाणी आलं नाही. आता पाण्याचे दिवस होत तर पाणी येईन त्यात नवल काय. <laughs> बहीणच्या घरी गेलती का तू? माय म्या म्हटलं पोराजवळच गेलती का हैदराबादले? माय मग ते सून नाही तर होती वा संग त्या रोजी, तिघ इथं जण गेलते तुम्ही. तू गेली पुढे आणि मी आली ना भरभर पुसतो म्हणलं कुठे चालली तर लागे तुम्ही गेली. माय बाई काय करून राहिली पद्मा? पद्मा घरात अशी नाही, पद्मा गेली ना आता त्या रोजी मा संग आली तर मला दिसली ना. सारं माहित असते सारा गावातली बाजीन तिचं बुडी अशी ना कोणती ते हेच आहे. वय झालं बोलू नाही, पण खरं सांगतो ना या बुडीसारखी आग लावी बाई नाही बाय कोणती. पद्मा गेली म्हणलं किती दिस राहीन माय आता लेकर हे तर ते राजकुमार संग तर चालली होती, पण मॅच म्हणलं तिले, म्हणलं राय ना व तसेच काय तर राय ना होते तिचं तेच म्हणे मले आते बाई राहतोच म्हणे मी तुमच्याजवळ. मी म्हणलं राय मग जाऊ दे, पण माय तर लेकरीले सोडून तिले गमत नाही लेकराले गमत नाही. <laughs> मग राजकुमारनं फोन केलता, मग तिला बसून दिला आम्ही हैदराबादच्या गाडीत. तिला काय माय जात आहे, ती शिकेल आहे माईसून अळानी थोडी आहे आपल्यासारखी. गेली ते. मी इकडे शांताच्या घरी गेलती. मी बी तुझ्यापेक्षाही सल्ला म्हणावं म्हणलं तुले कहू देतो नाही असं. इले संबंध माहित आहे मा घरचा कित्ता, तरी आली मले तोंड करून विचारायले. इले माहीतच नाही मी कुठे गेलती तो. लयच बाया बाजिंद्या राहतात ना बाई खरं ना, लोकांच्या घरात तोंड घालणं बायल त्याच्याशिवाय खाणं हजमच होत नाही. मी तर म्हणतो या बुडील तर भाकर धकत नशील लोकांच्या घरचे तुला मळल्याशिवाय. मी तुला कहू देतो म्हणा यांना. चल बाई धंदा राहिला मला. तुम्हाला काय माय, तुमची सून आहे धंदा करायला, माई सून माय बाई माझजवळ थोडी असते, मला धंदाच आहे. माई सून होती तर मला काहीच नाही करायला लागलं. सबन पद्मा मा हातात दे. <laughs> आता गेली ना तर या देऊन राहिली मला तिची तर लय साजरी आहे माई सून. मग मागेच्या पहिले चहा देते मग काय तर. आता नाही तर मग आपल्याला आपल्या हातानं करणीच आहे. चाल बाई धंदा राहिला मला.
<laughs> सुलक्षणा, साऱ्या गावाची खबर बात राखतो मी. गावात राहून दिल्लीचा भाव पुसतो आणि मले सांगते की पद्माईच्या हातात चहा देते. मागतल्यावर भेटत नाही सुलक्षणाले चहा, पद्मा चहा देते लागे. बायकीचीच नाही. काय खोटी सांगते. राजकुमार तर लय भांडून गेलता, बायकोले नेलं नाही त्यानं संग. साऱ्या गावाले माहित आहे ना. आता लागे सुलक्षणा म्हणते की लागे राजकुमारनं फोन केलता आणि पद्मावती राहून राहील ती हिची सेवा करायला. मेल्यावर नाणणार नाही शेवटी तुही सून तुले. एवढी तर अरकाट आहे ती. आणि चालली म्हणे माल्या पुढे सांग. काही काही बायाले असं वाटते की जसं त्याच्या घरातलं बाहेर लोकायला माहीतच होत नाही. अहो माय मांजर डोळे लावून दूध पिते म्हणून का ते का लोकायला दिसत नाही? काय माहित नाही कोणाच्या घरी काय आहे तर. साऱ्याच्या दिव्याखाली अंधार. सुलक्षणाच्या घरचा तर दिवाच नाही. तिची सून माय बाई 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 पद्मा हातात नाही घेवला जात. इस्त भाई इस्त. आणि काय गट सांगते हे, जागते झाक आले का माहित नाही, समजा माहित आहे मला. <laughs> धंदा राहिलास का अजून? हो काही झाला काही राहिला. आता घरी नव्हती तर जर घर तर लयच खकाना होते किती काही म्हणलं तरी. आता तेच चालू आहे कालपासून करणं. पद्मा हैदराबादला गेली का? का तिच्या बाबाच्या घरी गेली इकडे? माय बाई आत्या बाई, पद्मा हैदराबादलेच गेली. लावू का हिडिओ का? मापराजवळ मोठा फोन आहे, मा घरी मोठा फोन आहे, त्या फोनात दिसते ना. डक्क तुम्हाला हे पद्मा हैदराबादलेच गेली म्हणून. काय माय बाई आत्या बाई, आता मी का खोटं सांगणार आहो का तुम्हाला? ही सांग आता मी का तशी म्हणतो का माय बाई, हैदराबादले नाही तर कुठे जाणार आहे ते? म्या म्हणलं जसं काही चकलं होतं ना नवरा बायकोचं काही नाही, काही जोरस आलत असं उडत उडत मा कानावर, म्हणून म्हणलं माय, म्हणलं राजकुमार निघतच नाही म्हणे तिने. तर म्हणलं माय बाई मग ती किती दिवस तुकडे मोडीन ते सासू सासऱ्याजवळ. तर म्हणलं गेली का तिच्या मायच्या अंग सभागी मनाने विचारायला आली माय तुले मी शेजार धर्म म्हणून. हो तुमचा शेजार धर्मही माहित आहे मले, पण मले रिकाम पण नाही ना, मला लय धंदा राहिला. पद्मा हैदराबादलेच गेली आणि कोणत्या नवरा बायकोत भांडणं नाही होत आते बाई? आ का नवरा बायकोतले भांडणं म्हणजे का लय मोठी गोष्ट आहे का काही? इकून भांडलं की तिकून एक होतात का? का आपले का भांडणं झालेच नाहीत काय? आ आता बुड्याची आणि तुमची हमेशा भांडणं होतात माय बाई, सारा गाव असते पायाले. मग का तुम्ही का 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 जाता का घर सोडून? <laughs> मा बुड्याचं मा काय हो काही लावतो बाई तू आता, तुला सरमही लागत नाही. काय मग आमचे काय भांडणं होतात असं आता बोल चाली लोकायले काय धंदा आहे. बरं आहे बरं आहे माय बाई, ज्याचं त्याचं साजरं बरं आणि ज्याचं त्याच्या घरी त्याच्यापेक्षा साजरं. बरं झालं पद्मा हैदराबादली गेलती. तू काय गेलती मग शांताच्या घरी? तू कोण नाही गेली मग तिच्या संग पोराच्या घरी? कमाल आहे बाई खरं ना, एवढे माणसानं चबरन भादर राहू नये. हे बुडी तर का सरनावर जाईन, पण हिची चब्बर चब्बर करायची आणि लोकांच्या घरात नाक खुपसाची सवय जाणार नाही. इले काही गमत नाही. इले माहित आहे मी हैदराबादलेच गेलती, इले समजा माहित आहे, तरी मले उलट विचारायला आली.
आता बाई मी काय शांताच्या घरी नव्हती गेली, गंमत केली तुमची, हैदराबादलाच गेलती. आता पद्मा म्हणे चला म्हणे, मग गेलो तिच्या संग, राहिलो 8 दिवस, आलो घरी. काय नवायची गोठ आहे का? मग पोराच्या घरी जाणं म्हणजे काय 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 मला काय गावदंडी देऊन जा लागते का? मग पोराच्या घरी मी काही जाईन. <laughs> मग तेच तर फसून राहिली मी. मग कानावर आलत जसं उडत उडत की तू हैदराबादलीच गेली सुनीले घेऊन. साजरं हाय झालं दोघांची गट्टी. <laughs> का अजून ठसकेच उडून राहिले? आता ते पाहिले नाही राहिले बाई ते बाई. मी म्हणलं आता आपण हाव तर तिथं काय गट्टी होईन त्याची, म्हणून आलो माय आम्ही घरी. आता तुम्हाला फोन लावून सांगेन मी. काय माय आते बाई तुम्हाला नाही धंदा म्हणून बसा हे करत. चल बाई मारायला धंदा, तुम्हाला का हाय, तुम्हाला का धंदा करायला लागते? भलतीच आहे सुलक्षणी. आपण आलो माय सभागी मनानं. शेजार धर्म का आले म्हणतात तर मग? हा शेजारी शेजारी विचारणार नाही, हा लक्ष ध्यान लक्ष ठेवणार नाही तर काय कोण ठेवीन मग? लयच बाया काही काही कुठं राहतात बाई, काय काही भल्ल्या एकल घोड्या राहतात. हे सुलक्षणी तशीच आहे एकल घोडी, कोणा संग बोलत नाही, कोणाला काही सांगत नाही. तिने वाटते लोकायला जसं तिच्या घरातलं काही कळतच नाही. समज माहित आहे आम्हाला. काय लपवते लपव म्हणा, किती लपवतात. चाल बाई सांगतो बाई, तर ती बाया बसेल आहेत. माय बाई अ बाया हो, अम्मा तुम्हाला माहित आहे का सुलक्षणाची सून गेली ना? हो सुलक्षणा आताच आली, कालच आली. ती काय अंगण झाडून राहिली, आता घराचा खकाना काढत अशी. सुनीले नेऊन दिला ना तिनं. पोरगं नाहीच म्हणे, पोरगं वागवतच नाही म्हणे, पाहिजेच नाही म्हणे मले. अमाय मले माहित आहे ना, मा घराले घर आहे त्याचं, या कानानं ऐकलं मी. मग नाहीच म्हणे ना बाई पोरगो. या सुलक्षणानं त्या माणसानं जबरदस्तीनं सुनीले नेऊन घातलं पोराजवळ. काय मा तुम्हाला माहितच नाही काय काय जीवनात पडेल हाय हो तुमचं? एवढी मोठी खबर बात तुम्हाला माहित नाही? बाय बाय काय म्हणलं?